Audio Jungle. Audio Jungle.
मुख्याधिकारी माननीय मुख्याधिकारी साहेब महत्त्वाच्या मीटिंग करता पुणे व मुंबई येथे मागील दोन दिवसापासून अस आल्या असल्यामुळे मुख्याधिकारी साहेबांनी मीटिंगला जायच्या आदल्या दिवशी एक दिवस उपोषणस्थळी भेट दिलेली होती. पुतळा कोणत्या संस्थेमार्फत देण्यात येणार याबाबत शिवसाहेबांशी त्यांची चर्चे चर्चेमध्ये अंतिम निर्णय झाला नाही, त्यामुळे त्या दिवशी उपोषण संपलं नाही. आज पुणे येथे मीटिंग करता मुख्याधिकारी साहेब असल्या कारणाने आज आंदोलनकर्त्यांबरोबर उपोषणकर्त्यांबरोबर चर्चा करण्यासाठी शिवसाहेब उपस्थित राहू शकत नाहीत. जो काही निर्णय आहे तो उद्या सकाळी दहा अकरा वाजता बैठक घेऊन घेण्यात येईल. आपण पुतळ्याच्या बाबत सर्व प्रशासनाची आपली सगळ्याची सकारात्मक भूमिका असणार आहे आणि कोणाचाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध असण्याचं प्रशासनाचं कधीही भूमिका नसणार आहे, नसण्याचं कारणही नाही. त्या त्याकरता काही कायदेशीर बाबीची पूर्तता करावी लागणार आहे, थोडासा पुढं मागं वेळ लागेल, त्याबाबत शिवसाहेब सविस्तर बोलतील. आमचा कोणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. उद्या सकाळी उपोषणकर्त्यांबरोबर बैठक आयोजित करण्यात येत आहे आणि माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण आंदोलन करत आहे, आंदोलनाची जी भूमिका आहे ती ठीक आहे, पण चर्चांती यामध्ये शंभर टक्के मार्ग निघणार आहे. त्यामुळं तुमचा जो बोलताना जो रोष येतोय तो रोष कृपया कमी व्हावा. आम्ही कुठलीही विरोधात भूमिका घेण्याच्या मानसिकतेत नाही किंवा विरोध असण्याचं कारण नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पूर्णाकृती होण्याबाबत सकारात्मक नसण्याचं कारण नाही. माझी आंदोलनकर्त्यांना एवढी विनंती आहे की उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत शिवसाहेबांशी जी चर्चा होती तोपर्यंत आंदोलन स्थगित करावं.
ते जे उपोषण करते बसलेत त्यांना तुम्ही काही विनंती केली का बाबा उपोषण तुम्ही थोडं अ, मागे घ्या, खाऊन घ्या किंवा काय घ्या, कारण त्यांची परिस्थिती खालावत चाललेली आहे, असे सोशल मीडियावरती पोस्ट फिरत आहेत, तर तुम्ही याबाबत काय केलं?
नाही नाही नाही, याबाबत मी काय बोलणार नाही. त्यांच्याशी फक्त उपोषण सोडावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेत. गेलो, त्यांना पत्र दिलं, पत्र घेतलं नाही त्यांनी. त्यानंतर ठराव कसा करणार आहे याबाबत सविस्तर चर्चा केली, काय करायचं आहे नेमकं याबाबत चर्चा केली, अगोदर जो ठराव झाला आहे त्याबाबत चर्चा केलेली आहे. याबाबत मुख्याधिकारी साहेब सविस्तर बोलतील.